नमस्कार प्रिय व्यापारी, तुमच्या विश्लेषणात्मक सेवेसह System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आपण कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचे अधिक तपशीलवार परीक्षण करू शकता. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या प्रमुख निर्देशकांचे विश्लेषण करू. Imperial Petroleum Inc, ticker IMPP. हे पुनरावलोकन 24 जून 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Imperial Petroleum Inc उपवर्गातील आहे. एनर्जी लॉजिस्ट 41 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल जवळ पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण गुण 10 पैकी 7.5 गुण आहेत. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे 0.8 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत लक्षात घ्या की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. 7.5 गुणांच्या विरुद्ध Imperial Petroleum Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Imperial Petroleum Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Imperial Petroleum Inc वजा बदल दर्शविला 2.5%, 20.2% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Imperial Petroleum Inc 0.12 अब्ज डॉलर्स इतकी आहे, 523 अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.43 अब्ज आहे. पुस्तक भांडवल $191 अब्जसह उपश्रेणी $191 अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Imperial Petroleum Inc बाजार भांडवलीकरणाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.022% आहे. पुस्तक मूल्य 0.225% आहे.
उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. संस्थेची कोणतीही आर्थिक जबाबदारी नाही. कंपनीचे कर्ज स्कोअर खूप चांगले 2 गुण. कंपनीचा बाजारभाव आणि नफा यातील शिल्लक 2.6 आहे. उपवर्गासाठी सरासरी 15.5 आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव आणि कमाईच्या गुणोत्तरांचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $45 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $65 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 0.8 आहे. उपवर्गातील सरासरी 1.3 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $140 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $180 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. सीमांतता 32.3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 8.6% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.32% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 1355% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $398 हजार आहे आणि उपश्रेणीमध्ये 5772 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 153.6 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 372.6 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण.
कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे प्रमाण $475,000 आहे. उपश्रेणीमध्ये 4,358,000 डॉलर्स. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण पास करण्यायोग्य 0 गुण. शेअर्सची छोटी स्थिती 13% आहे, 2.1% उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत. सूचक 14 कंपनीसाठी 65% पातळी दाखवते. Imperial Petroleum Inc. उपवर्गात RC पातळी 14 अंदाजे 47% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $3.38 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $5.51 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामातील सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Imperial Petroleum Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. $3.37 वर खरेदी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग उच्च आहे. कंपनीचे मूल्यांकन मॉडेल अकिमच्या निर्देशांकावर आधारित होते. नफा घ्या 4.35 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 2.39 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 24 जुलै 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर GEL विक्रीसाठी ताळेबंद व्यवहार होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.